नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, पाठीमागच्या दोन दिवसांपासून pandharpur तालुक्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकांसोबतच श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर बँकेच्या जप्तीच्या कारवाईच्या संदर्भाने देखील एक अतिशय वेगळ्या पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी या तालुक्यामध्ये दिसतंय. खरं तर विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा pandharpur च्या राजकारण आणि अर्थकारण या दोन्ही ठिकाणी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावणारा साखर कारखाना आहे. अगदी स्वर्गीय औदुंबर अण्णा पाटील यांच्यापासून ते वसंतदादा आणि तिथून नंतर स्वर्गीय भारतनाना आणि मग आत्ता त्या ठिकाणी abhijit patil अशा पद्धतीचा प्रवास केलेला या साखर कारखाना त्याच्या निवडणुकांपासूनच त्याच्या भोवतालच्या वेगवेगळ्या कारणामुळं कायमच त्या ठिकाणी चर्चेत आला आहे. आणि पुन्हा एकदा हा सहकारी साखर कारखाना बँकेच्या जप्तीच्या कारवाईच्या निमित्तानं त्या ठिकाणी दोन दिवसापासून चर्चेत आहे. सध्या या कारखान्याचे चेअरमन असलेले abhijit patil हे त्या ठिकाणी राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या प्रचारामध्ये व्यस्त असताना त्या ठिकाणी बँकेनं ही कारवाई केली. खरं तर बँक कारवाई करणार ह्याची जाणीव यापूर्वी देखील इथल्या लोकांना बऱ्याच जणांना होती, कारण मुळातच पूर्वी देखील बँकेनं ही कारवाई केली होती आणि मग मध्यंतरी त्या ठिकाणी गाळप सुरू आहे, सीझन सुरू आहे, शेतकऱ्यांचा ऊस गाळायला सुरू आहे, त्यामुळे थोडासा स्टे त्यावर दिला होता आणि अर्थात त्या ठिकाणी कारखाना बंद झाला की बँकेनं पुन्हा एकदा ती कारवाईची भूमिका त्या ठिकाणी स्वीकारली. हे झालं बँकेचं प्रकरण, परंतु या संपूर्ण कारवाईकडं सध्या तरी कुणीच फक्त बँकेची कारवाई म्हणून बघत नाही, कारण जशी बँकेनं कारवाई केली तशी abhijit patil हे sharad pawarांचा गट सोडून भाजपमध्ये जातील अशी शंका होती किंवा तशा चर्चा केल्या जात होत्या आणि त्याला दुजोरा देत आज सकाळीच त्या कारखान्याचे चेअरमन असलेले अभिजित आबा पाटील यांनी सोलापूर या ठिकाणी जाऊन देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेतली, चर्चा झाल्या, सकारात्मक चर्चा झाल्या, त्यांनी माध्यमांना सांगितलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी आम्हाला मदत करा, आम्ही तुम्हाला मदत करू अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि साहजिकच जर ती मंडळी कारखान्याला मदत करणार असेल तर आपण देखील त्यांना मदत करू, तसं आमचं आणि संचालक मंडळाची चर्चा झाली आहे, तिथूनही सकारात्मक भूमिका त्या ठिकाणी त्यांनी मांडल्या. अशी बरीच उत्तरं त्या ठिकाणी abhijit patil यांनी देखील आज सकाळी माध्यमांशी बोलताना दिलेत. त्यामुळे साहजिकच या कारवाईच्या पाठीमागं राजकारण असल्याचं बोललं जात होतं आणि त्याच मुद्द्यामुळं खरं तर abhijit patil यांचा गट किंवा abhijit patil आणि त्यांचं संचालक मंडळ उद्या भारतीय जनता पार्टीच्या बाजूला जाईल देखील, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करेल, पण त्यामुळे इथल्या राजकारणावर काय परिणाम होईल? अभिजित पाटलांचा गट जर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये गेला तर इथला मतदार भारतीय जनता पार्टीमध्ये जाईल का, हा सगळ्यात महत्त्वाचा चर्चेचा मुद्दा आहे. कारण जेव्हापासून abhijit patil हे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये जातील अशी शक्यता होती, त्यांचा प्रवेश होईल, कदाचित तो प्रवेश उद्या माळशिरस या ठिकाणी म्हणजे अकलूजला त्या ठिकाणी होईल असंही सांगितलं जातंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे असलं तरी या कारवाईपासून सर्वसामान्य सभासदाच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय, गावगाड्यातल्या मतदाराच्या मनामध्ये काय चाललंय, हा जर प्रश्न उपस्थित केला तर मी अनेक संचालक मंडळातील काही लोक असतील, माझ्या जे सोर्स आहेत तिथं किंवा आमचे जे सहकारी मित्र आहेत किंवा आमच्या काही गावोगावी जो आता या पत्रकारितेच्या निमित्तानं जो संपर्क आला आहे तो संपर्क असेल, ते सगळे संपर्काचे स्रोत वापरल्यानंतर त्या ठिकाणी लक्षात आलेली गोष्ट अशी आहे की अभिजित पाटलांवर काल झालेली ही कारवाई, त्यातनं आज अभिजित पाटलांचं भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते असलेल्या फडणवीसांना भेटणं हे इथल्या सर्वसामान्य लोकांना आवडलेलं नाही, हेच त्या ठिकाणी दिसून येतंय. जरी अभिजित पाटलांचा काही गट त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये गेला असला तरी अभिजित पाटलांच्या पाठीमागे असलेला सर्वसामान्य वर्ग त्या ठिकाणी अभिजित पाटलांच्या सोबत पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये जाईल अशा पद्धतीची भूमिका नाही. मुळात खरं तर abhijit patil यांचा राष्ट्रवादीचा प्रवेश देखील त्या ठिकाणी अतिशय अनपेक्षित अशा पद्धतीची घटना होती. आपल्याला आठवत असेल की विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या मैदानामध्ये स्वतः शरदचंद्रजी पवारसाहेब इथं असताना दीपक आबा साळुंके पाटील आणि उमेश पाटील या दोन मंडळींनी त्या ठिकाणी ऐन टायमाला अभिजित पाटलांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून घेतल्याचं चित्र आपण बघितलं होतं, तसे व्हिडिओ आपण बघितले होते. आणि मग त्यानंतर आता प्रवेश झालायच तर म्हणून मग त्या ठिकाणी भाषण आणि मग पुन्हा इथली जागा त्या ठिकाणी अभिजित पाटलांना देणं किंवा तसे काही संकेत sharad pawar साहेबांकडून जाणं, त्यातून पुन्हा भगीरथ भालकेंनी पाठीमागणं त्या ठिकाणी नाराज होणं आणि मग बी आर एसमध्ये पक्षप्रवेश त्यांचा देखील तात्काळ, असा बराच घटनाक्रम त्यावेळी देखील त्या ठिकाणी pandharpur तालुक्यामध्ये घडल्याचं चित्र आपण सगळ्यांनीच बघितलं होतं. परंतु मुळात राष्ट्रवादीमध्ये अनपेक्षितपणे गेलेले abhijit patil त्या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीमध्ये देखील त्या ठिकाणी जातील अशा पद्धतीची शंका आहे आणि ते बहुतेक त्यांचा उद्या निर्णय होईल देखील असं त्या ठिकाणी मला वाटतंय. परंतु हे सगळं होत असलं उद्या खरं तर त्यांच्याकडून हेही सांगण्यात येईल की कारखाना वाचवण्यासाठी आम्हाला हे सगळं करावं लागतंय. अर्थातच त्यांनी पाठीमागचे दोन हंगाम अतिशय व्यवस्थित चालवलेत. शेतकऱ्याची देणं देणं असो, पाठीमागची देणी देणे असो, वाहतूकदारांची देणी असेल, कामगारांच्या चालूच्या पगारी असतील, अशा बऱ्याच घटनाक्रम त्यांनी त्या ठिकाणी नीटनेटका पार देखील पाडला आहे. कारखाना त्यांनी चालवून दाखवला आहे. यावर्षी ऊस तितकासा उपलब्ध नसताना देखील अगदी इथं कायम जिल्ह्यामध्ये श्रीपूर सहकारी साखर कारखाना पूर्वीचा आणि आता पांडुरंग सहकारी साखर कारखाना असलेला परिचारकांचा कारखाना त्या ठिकाणी नेहमी आघाडीवर असायचा. परंतु यावर्षी त्यांना देखील पाठीमागं सारत abhijit patil यांनी जवळपास मला वाटतं एक पावणे एक अकरा लाखाच्या आसपासच्या टनाचं गाळप त्या ठिकाणी केले आणि ते निश्चितपणानं चांगलं आहे. त्यातून दराची स्पर्धा असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी असेल, जिल्ह्यातल्या इतर कारखानदारांच्या स्पर्धेमध्ये abhijit patil राहिले नाहीत, त्यांनी शेतकऱ्याची बाजू घेतली, तिथून दर जाहीर केला, त्यामुळे इतर कारखान्यांना दर द्यावा लागला, अर्थातच त्याचा फायदा शेतकऱ्यांना झाला. हा सगळा घटनाक्रम असला तरी त्या ठिकाणी आज जी कारवाई झाली किंवा त्या संदर्भाने जे भाजपला भेटणं झालं ते मात्र इथल्या सर्वसामान्य लोकांना पटलं नाही, हे चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. मुळातच भारतीय जनता पार्टीच्या बद्दल जो एक सौम्य राग ग्रामीण भागामध्ये होता त्यामध्ये जरी अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न असतील, अर्थात त्यात काही समज गैरसमज देखील असतील किंवा प्रचाराचा देखील भाग असेल, परंतु जो मुख्य मुद्दा बोलला जातो ग्रामीण भागातनं तो होता फोडाफोडीच्या राजकारणाचा आणि तपास यंत्रणाच्या गैरवापराचा. सगळ्यात जास्त जर लोकांना काय आवडलं आहे, मुळात भारतीय जनता पार्टी या काळामध्ये विकास कामं किती झाली याच्याबद्दल चर्चाच नाही आहे, कारण निधी ग्रामीण भागामध्ये आपण नेहमी म्हणतो की इथं समाधान आवताडेंच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागामध्ये निधी पहिल्यांदाच कुठल्या तरी आमदारांना एवढ्या कोट्यवधीचा निधी लोकांना दिला आहे, ते निश्चितपणानं सकारात्मक बाब असली तरी लोकांना काय आवडलं नाही, त्या लोकांना प्रामुख्यानं ही जी वरची राजकीय फोडाफोड झाली ती आवडली नाही, हे आपण अनेक वेळा लोकांच्या तोंडून ऐकलं होतं. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तपास यंत्रणाचा वापर. अर्थात भारतीय जनता पार्टीकडून हे सांगण्यात येते की तपास यंत्रणा स्वायत्त आहे, त्या त्या स्वतंत्र आहे, त्या त्या त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्या ठिकाणी धाडी टाकतायत, परंतु असं असलं तरी ही गोष्ट लपून राहिली नाही की ज्याच्यावर तपास यंत्रणानं धाड टाकली आहे ती मंडळी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्यावरच्या धाडी थांबलेत. अर्थात या संदर्भातले काही स्टेटमेंट त्या ठिकाणी हर्षवर्धन पाटलांनी देखील केली होती की आता मी भाजपमध्ये आलो, आता मी निवांत झालो, मी आता आरामशीर झोपू शकतो, मला कुठल्याही तपास यंत्रणाची भीती नाही. त्यामुळं यांची काही वक्तव्य असतील किंवा काही उदाहरणं असतील, यामुळे लोकांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये गेलं की धाडसत्र थांबतं किंवा तपास यंत्रणा थांबते किंवा काहीतरी एक सेटलमेंट त्या ठिकाणी होते. ही चर्चा कायम त्या ठिकाणी होत आले आणि अभिजित पाटलांना देखील कारखाना वाचवायचा असेल तर भाजपमध्ये जावं लागेल किंवा तेच म्हणतात की आम्हाला कारखाना वाचवायचा असेल तर मी काही करीन, या काही करण्यामध्ये त्यांनी भाजपमध्ये जाणं देखील येत आहे. आणि ते जर उद्या भाजपमध्ये जात असतील तर अशा पद्धतीनं जर तपास यंत्रणाचा वापर करून तुम्ही जर नेते मंडळींना तुमच्या पक्षात घेत असाल तर सर्वसामान्य जनता मात्र त्या पाठीमागे येणार नाही. ही भूमिका मात्र त्या ठिकाणी इथं कुठेतरी सौम्य आवाजात बोलल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अर्थात ग्रामीण भागातला वर्ग आता माध्यमांच्या समोर बोलायला शिकलाय, लोक प्रतिक्रिया द्यायला लागले. ती आपण महाराष्ट्र माझाच्या वतीने किंवा आमच्या अनेक पत्रकार बांधव ज्या वेळेला गावोगावी जात आहेत आणि लोकांशी प्रतिक्रिया घेत आहेत, बोलतात, त्यावेळेला लोक हे मुद्दे आता बोलायला लागलेत, लोकांना हे मुद्दे समजायला लागलेत, लोक या संदर्भाने चर्चा करायला लागलेत. त्यामुळं साहजिकच या सगळ्याचा परिणाम उद्याच्या निवडणुकीच्या निकालावर देखील त्या ठिकाणी होऊ शकतो असं चित्र आपण टाळू शकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुन्हा पुन्हा त्या मुद्द्यावर येतोय की अभिजित पाटलांना घेऊन किंवा अभिजित पाटलांचा भाजपमध्ये उद्या प्रवेश झाला तर त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये घेऊन abhijit patil, त्यांचं संचालक मंडळ आणि त्यांच्या जवळचे काही कार्यकर्ते यांना भारतीय जनता पार्टी आपल्या पक्षामध्ये घेऊ शकेल, परंतु त्याचा उद्या मतावर परिणाम होईलच असं आज तरी चित्र मला लोकांमधल्या प्रतिक्रिया ऐकून वाटत नाही की तशा पद्धतीचं काही चित्र दिसेल. लोकं कदाचित वेगळा निर्णय घेतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकांमध्ये लोकं विधानसभेच्या बांधण्या नेते करत असले तरी लोकं मात्र विधानसभेला वेगळं आणि लोकसभेला वेगळं धरतायत, हे चित्र बघायला मिळाले. माढा लोकसभेचा रिपोर्ट करताना असो किंवा pandharpur मंगळवेढ्याचा असो, विधानसभेच्या टायमाला विधानसभेचा नेता बघू, लोकसभेला त्यांनी आम्हाला सांगायचं नाही, ही प्रतिक्रिया फार सक्षमपणानं वेगवेगळ्या पार्टी आहे. परिचारक गटाची लोकं आपल्याला बऱ्याच वेळा बोलली की बाबा आत्ता मालक उभा नाहीत, त्यामुळे मालकाने आम्हाला सांगायची गरज नाही. पलीकडे बबनदादा शिंदे असतील, तिकडं संजय मामा शिंदे असतील, त्यांचा गट अनेक वेळा आपल्याशी बोलताना त्या ठिकाणी तशा प्रतिक्रिया त्या भागातून आल्या की विधानसभेला संजय मामा बबनदादा बघू, लोकसभेला त्यांनी आम्हाला सांगायचं नाही. इवन आता खरं तर खालून ग्राउंडमधून लोकांवर आणि गाव पुढाऱ्यांवर, नेत्यांवर त्या ठिकाणी जनता दबाव टाकायला लागले की लोकसभेला काय करायचं हे तुम्ही आम्हाला सांगू नका, आपण ग्रामपंचायतच्या वेळेला बघू, आपण विधानसभेच्या वेळेला बघू, अशा पद्धतीच्या त्या ठिकाणी परिणाम, दबाव त्या ठिकाणी लोकांमधून देखील येतानाचं चित्र पाहायला मिळतं. त्यामुळं उद्याची निवडणूक देखील त्या ठिकाणी जरी अशा पद्धतीच्या लोकांना पक्षामध्ये घेतलं तरी मला वाटतं की तितकीशी ती सोपी असणार नाही. आणि त्यात pandharpurमध्ये मात्र त्या ठिकाणी पुन्हा एकदा लोकांमध्ये वातावरण अधिक संतप्त होत गेले असं दिसतंय, चिडीचं झाले असं दिसतंय. अभिजित पाटलांचा भारतीय जनता पार्टीमधला प्रवेश हा इथं नेत्यांच्या ओळीतली ताकद वाढवणारा असेल किंवा नेत्यांच्या गर्दीत अजून एका नेत्याची गर्दी असेल, परंतु जनता त्या गर्दीमध्ये जाईलच असं मात्र निश्चितपणाने आज खात्रीनं स्वतः abhijit patil देखील त्या ठिकाणी सांगू शकणार नाहीत. कारण मला माहीत आहे की अभिजित पाटलांवर देखील मोठा दबाव आहे, त्यांना मानणारा वर्ग, त्यांच्या जवळचा वर्ग पाठीमागच्या काही दिवसांपासून abhijit patil जसे तुतारीमध्येच्या म्हणजे राष्ट्रवादीमध्ये गेले तसा तसा त्या ठिकाणी तो देखील राष्ट्रवादीच्या माइंडसेटचा तयार झाला आहे. आणि मग ऐन वेळेला त्या ठिकाणी नेत्यांवर संकट आले म्हणजे नेत्यांना भूमिका बदलली तर व त्यांना मानणारा वर्ग किती गतीनं ती भूमिका बदलू शकेल हे पाहणं देखील त्या ठिकाणी औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोक देखील असं म्हणताना दिसतात किंवा व्हिडिओ खाली काही कमेंट्स आहेत तशा की आबा तुमच्यावर अडचण आली आहे, संस्था अडचणीत आहे म्हणून तुम्ही जावा, पण तुम्ही आम्हाला तिकडे चला असं म्हणू नका, असं देखील त्या ठिकाणी तुम्हाला थोड्या दिवसामध्ये त्या देखील चर्चा कदाचित ऐकायला मिळू शकतात, कारण त्या माझ्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला त्या ठिकाणी ऐकायला मिळाले. त्यामुळं प्रचंड वेगळ्या पद्धतीचं वातावरण abhijit patil यांच्या भारतीय जनता पार्टी या प्रवेशामुळे झालं आहे. या लोकसभेमध्ये प्रत्येकजण आपापली विधानसभेची बांधणी त्या ठिकाणी करतोय आणि आज जर abhijit patil त्या ठिकाणी उद्या भाजपमध्ये गेले, अर्थात ते आज देखील राष्ट्रवादीमध्ये आहेतच, पण जातील अशी शक्यता आहे, त्या अंगानं ती गृहीत धरून खरं तर आपण चर्चा करतोय. जर गेले तर त्यांच्या विधानसभेचं किंवा आमदारकींचं भवितव्य काय हा देखील सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण ते ज्यावेळेला राष्ट्रवादीत होते त्यावेळेला निदान ते पंढरपुरातून लढतील का माढ्यातून लढतील अशी शंका होती. बऱ्याच वेळा sharad pawar ऐन टायमाला गणित जुळवून abhijit patil हे राष्ट्रवादीतूनच माढ्यातून लढतील आणि भगीरथ भालके इथं लढतील आणि एकमेकाला विठ्ठल परिवार मदत करेल अशी त्या ठिकाणी चर्चा केली जात होती. किंवा मग आता सोलापूर जिल्ह्यामध्ये जसं मोहिते पाटलांना जानकरांना एकत्र करून एक बेरजेचं राजकारण पुन्हा एकदा sharad pawar करतायत, तशा पद्धतीनं सत्तेच्या बाहेर असलेल्या या मंडळींना एकत्रित करून sharad pawar देखील ती सत्ता समीकरणं इथनं जुळवून आणतील अशा देखील शक्यता त्या ठिकाणी बोलल्या जात होत्या. परंतु आता थेट भारतीय जनता पार्टीमधला प्रवेश हा खरं तर उद्या अभिजित पाटलांच्या आमदारकीच्या भवितव्यासाठी देखील नेमकं काय, कुठून आणि कसं हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला जातोय. कारण माढा का pandharpur मंगळवेढा हे नंतरचा भाग आहे, कुठल्या पक्षातून कसं हा त्यापेक्षा महत्त्वाचा भाग होता. अर्थात सध्या तरी त्या ठिकाणी अभिजित पाटलांकडून आमदारकीचा शब्द काढला जात नाही. माझी संस्था वाचली पाहिजे, सभासदांचं हित जपलं पाहिजे, सील त्या ठिकाणी जी गोडाऊन केली ती निघली पाहिजे, त्याचं सील आणि मला साखर विकून शेतकऱ्यांचं देणं देता आलं पाहिजे, हीच भूमिका अर्थात त्यांच्याकडून घेतली जाते. त्यामुळे तुर्तास तरी आमदारकीची कुठल्याही पद्धतीची चर्चा नसली तरी देखील त्या ठिकाणी आमदारकीची गणितं मात्र कुठं कशी आणि काय हे त्या ठिकाणी त्यांच्याही डोक्यात असेल. अर्थात त्यांना मानणाऱ्या वर्गाच्याही आणि सर्वसामान्य जनतेच्या डोक्यामध्ये देखील त्या ठिकाणी ती गणितं नाहीत हे त्या ठिकाणी बोलता येत नाही नाहीत असं त्या ठिकाणी म्हणता येणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगीरथ भालके आज बी आर एसमध्ये असतील तरी देखील ते उद्या पुन्हा कुठंतरी एक राष्ट्रवादीत किंवा काँग्रेसमध्ये येतील अशी चर्चा त्या ठिकाणी आहे. इथं देखील भाजपमध्ये परिचारक यंदा की पुन्हा समाधान आवताडेंना भारतीय जनता पार्टी तिकीट देईल या संदर्भाचं वातावरण आहे. त्यामुळे एकूण विधानसभेची खलबतं सुरू असतानाच अशा पद्धतीनं अभिजित पाटलांचा भारतीय जनता पार्टीमध्ये जर उद्या प्रवेश झाला तर अभिजित पाटलांचं राजकीय भवितव्य काय या पद्धतीच्या देखील चर्चा त्या ठिकाणी केल्या जाणार आहेत. परंतु हा संपूर्ण नंतरचा भाग आहे. या सगळ्याच्या अगोदर pandharpur मंगळवेढा तालुक्यासाठी महत्त्वाची असलेली ही जी विठ्ठल सहकारी साखर कारखाना नावाची संस्था आहे ती संस्था खऱ्या अर्थानं खरंच नीटनेटकी चालली पाहिजे, वाचली पाहिजे, ती जपली पाहिजे, ती साखर कारखानदारांनी जपली पाहिजे, त्या संदर्भातले योग्य निर्णय घेतले पाहिजेत. कारण या कारखान्यावर अनेक सर्वसामान्य कुटुंबातल्या चुली त्या ठिकाणी त्यावर अवलंबून आहेत. त्यामुळं हा कारखाना वाचलाच पाहिजे, ही संस्था वाचलीच पाहिजे, त्यासाठी योग्य निर्णय झाले पाहिजेत. परंतु हे सगळं करत असताना इथं जी पक्षबेरजीची गणितं घालतोय ती त्याच्या पत्त्यावर पडणार का लो जनमत विरोधात जाणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यामुळं abhijit patil यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देऊन भारतीय जनता पार्टी एका ताकदवान नेत्याला आपल्यासोबत घेली, जो नेता ज्यांना दोनच दिवसापूर्वी पंढरपूरच्या शिवतीर्थावर अतिशय व्हिजनरी अशा पद्धतीचं भाषण केलं होतं. abhijit पाटलांनी केलेली कमाल ही होती की sharad पवारांच्या समोर त्यांनी पहिल्यांदा मतमतांतर, हेवे दावे, टीका टिप्पणी ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन पंढरपूरच्या विकासासाठी काय आणि शाश्वत विकास म्हणजे तो अक्षरशः रोजगार निर्मिती असेल, सुरक्षा असेल, पंढरपूरचं सुशोभीकरण असेल, इथं छोटे छोटे उद्योग उभा करणं असेल, स्वच्छतेचे प्रश्न असतील, पाण्याचा समस्या असेल किंवा इतर अनेक समस्यांच्या बाबतीत अतिशय सकारात्मक, अतिशय ऊर्जापूर्ण अशा पद्धतीचं भाषण त्या ठिकाणी शिवतीर्थावर केलं होतं. आणि त्यानंतरच अगदी दोन दिवसामध्ये त्यांना जर हा निर्णय घ्यावा लागत असेल, अर्थातच कुठल्या जरी पक्षात गेलं तर नेता विजनरी असेल तर तो काम निश्चितपणानं करू शकतोच, परंतु त्याची इथली बाकीची सत्ता समीकरणं काय हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं जरी आत्ताच्या लोकसभेचं गणित डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पार्टीनं abhijit patil यांना भाजपमध्ये घेतलं तरी सर्वसामान्य जनता abhijit patil यांच्यासोबत भाजपमध्ये जाऊन त्याचं मतांमध्ये रूपांतर होईल का हे पाहणं मात्र औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामन संकेतसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, pandharpur.